2 वर्षाकरिता तडीपार करण्यात आलेला इसम जेरबंद. गुन्हे शाखा युनिट 2ची कामगिरी. वरिष्ठांनी नाशिक शहरातील पाहिजे फरार तडीपार आरोपी इसमांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आज दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी तेजस मते व सोबतचे मनोज परदेसी, वाल्मिक चव्हाण, प्रवीण वानखेडे, महेश खांडबहाले असे सातपूर हद्दीत पाहिजे फरार तडीपार आरोपी यांची माहिती काढून सातपूर हद्दीत शोध घेत असताना तेजस मते व महेश खांडबहाले यांना बातमी मिळाली की तडीपार गुन्हेगार नामे अजय तुकाराम घोले हा सातपूर गाव, खोका मार्केट, नाशिक या ठिकाणी उभा आहे. सदरची बातमी साहेब पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 यांना देऊन त्यांनी आम्हास कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केल्याने नाशिक शहर व नाशिक ग्रामीण हद्दीतून 2 वर्षाकरिता हद्दपार केलेला इसम नामे अजय तुकाराम घुले हा सातपूर गाव, खोका मार्केट, नाशिक येथे सापळा रचून त्यास ताब्यात घेऊन विचारपूस करता त्याने त्याचे नाव अजय तुकाराम घुले, वय 30 वर्ष, राहणार संतोषी माता झोपडपट्टी, सातपूर, नाशिक असे सांगितले. त्यास सातपूर पोलीस ठाणे येथे हजर करून सदर आरोपी याच्या विरुद्ध सातपूर पोलीस स्टेशन येथे तेजस मते यांनी फिर्याद देऊन गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी नंदकुमार नांदुर्डीकर, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेसी, किरण अहिरराव, तेजस मते, प्रवीण वानखेडे, महेश खांडबहाले, जितेंद्र वजिरे यांनी केलेली आहे.